पण काम तसं आहे ना?
हा, आहे ना.
माझं आमदारच्या लेवलचं काम आहे ना आता चालू.
आहे ना.
मला सांगा, तुमच्या सारख्याला जर पेन्शन चालू झाली तर काय अडचण आहे?
हा, मग चालू आहे पेन्शन त्याची आता.
तुमच्या चालू आहे ना?
हा.
आणि परत अपंग लोकांचे काम असतात.
आमच्यासारखं आता कसं उकल त्याला?
हा हा
जे माणसाला पेन्शन चालू केली त्या माणसाने उकाव जाईल का? कुठे उभं राहील तिथं त्याला सहाय्यच करणं ना.
हम्म, हम्म.
हा हो.
बरोबर आहे. आणि हे
त्याच्या वागण्याला काय महत्व आहे?
मग आता जिल्हा परिषदला निवडून येईन म्हणायचं ना काय?
हा, ये.
100%.
100%. त्यांनी लय काम केलं.
हा ना.
पेन्सिली सगळ्या त्याच्याच आहे.
हा हा
हा, पेन्सिली जी चालू आहेत ना त्याच्याच आहे.
हा ना.
श्रीनाथचे.
श्रीनाथ कोण? श्रीनाथ
लांडे.
त्यांचं नाव काय आहे?
श्रीनाथ सीताराम लांडे.
एक नंबर पोरगा आहे ना?
एक नंबर.
आता तुमच्यासारख्याने सहकार्य केला तर हाय म्हणायचं.
लय भाऱ्या करणार आमच्यासारखं.
हा.
आमच्यासारखं सुद्धा सहकार्य करणार. आम्हालाच करतोय म्हणलं, आम्हाला इथं घरी पोरग पैसे देत नाही, तो पगार देतोय म्हणलं मग. आणि काय करायचं?
बरोबर आहे. तेवढा आहे.
त्यांनी काय करायला पाहिजे आता? का त्यांनी पैसे वाटाय पाहिजे आम्हाला?
हा.
हा.
पैसे वाटून कुठे होत असते का तेव्हा?
नाही नाही, म्हणजेच ना.
आता मला सांगा, तुम्हाला महिन्याला किती पैसे भेटतात?
हा, महिन्याला मी 2000.
महिन्याला किती? वर्षाचं किती झाले?
आता वर्षाचं किती झालं बघायचं.
24,000 रुपये झाले वर्षाचे.
हा.
मग एखादा उमेदवार तुम्हाला तेवढे पैसे देणार आहे का?
हा, उमेदवार का पैसे देते. ते त्या दिवशी गेला की तो उठून संपला, बोलतही नाही तर.
कोण?
तसं कधी बी आपण हायपर्यंत भाषणच करणार.
कोण? कोण?
श्रीनाथ.
नाही नाही, तुम्ही कोणा गेलते?
हा.
तुम्ही कोणा गेलते म्हणलं?
काय ना?
बोलायला.
बोलाय काय गेलो, आपल्याला बोलण्याचं काय?
हा हा. मला तर कामगिरी चांगली आहे काय दादाची?
लय आज तिथं कामगिरी एक नंबरची कामगिरी. त्याला नाही बी निवडून आला तरी त्याचं काम एक नंबरनीच होईल.
हा ना.
तो आहेपर्यंत त्याला धोका नाही काय.
आणि निवडून आल्यावरती?
आणि निवडून आल्यावर तर मग झालंच.
मग तर अजून भारी होईल ना?
हा, लय भारी आहे.